नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेला तुमच्या राशीनुसार करा हे उपाय, चंद्रदोष होईल दूर. कोजागिरी पौर्णिमा सोमवार 6 ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी काही उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्राच्या प्रभावापासून मुक्त होऊ शकता. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे. या दिवशी रात्री मसाले दूध किंवा खीर तयार करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. सोमवार हा चंद्रदेवाचा आणि कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या कुंडलीमधील चंद्रदोष दूर करण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. चंद्रदोष दूर झाल्याने मानसिक शांती, आनंद आणि समृद्धी मिळते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी राशीनुसार कोणते उपाय करायचे जाणून घ्या. कोजागिरी पौर्णिमाच्या दिवशी राशीनुसार करा हे उपाय. नंबर 1, मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आणि तांदूळ यांचे दान करावे. त्यानंतर शिवलिंगावर दूध आणि मधाने अभिषेक करावा. तसेच या दिवशी ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. नंबर 2, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तांदळाची खीर गरिबांना द्यावी. या दिवशी घरी देवी लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करावी. त्यामुळे चंद्रदोष दूर होण्यास मदत होईल. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी महादेवांची पूजा करावी. हरभरे आणि हिरवे कपडे यांचे दान करावे. तसेच तुळशीला पाणी अर्पण करावे. नंबर 4, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी गोठ्यात चारा दान करा. त्यानंतर शिवलिंगावर दूध अर्पण करावे. रात्री पाण्यात दूध मिसळून चंद्राला अर्पण करा. नंबर 5, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदोष दूर करण्यासाठी चंद्राची पूजा करावी. पांढरी फुले आणि साखर अर्पण करा. त्याचसोबत ब्राह्मणांना कपडे आणि अन्नदान करा. नंबर 6, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. संपूर्ण मूग, हिरवे कपडे आणि तुळशीचे पाने दान करा. नंबर 7, तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही आणि पांढरे कपडे दान करावेत. तसेच लहान मुलींना जेवण द्यावे आणि लक्ष्मी आणि नारायणाची पूजा करावी. नंबर 8, वृश्चिक रास. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवलिंगावर मध, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर 9, धनुरास. धनुराशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू मंदिरात जाऊन पूजा करावी. यावेळी केळी अर्पण करा. पिवळे कपडे आणि हळद आणि केशर असलेली खीर तुमच्या गुरूंना दान करा. यामुळे चंद्रदोष दूर होईल.
नंबर 10, मकर रास. मकर राशीच्या लोकांनी चंद्रदोष दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शिवाची पूजा करावी. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि चंद्रमंत्राचा जप करावा. नंबर 11, कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी चंद्रदोष दूर करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात पांढरे चंदन ओतून शिवलिंगावर अभिषेक करावा. त्यासोबतच गरजूंना खीर दान करावी. नंबर 12, मीन रास. मीन राशीच्या लोकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध, पांढरी मिठाई आणि चांदीचे दान करावे. ओम सोमाय नमा या मंत्राचा जप करावा. यामुळे चंद्राचे त्रास दूर होतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.